महाराष्ट्र सरकार हे कर्नाटक सीमावर्ती कन्नड भाषिकांना सापत्न वागणूक देत असल्याचा आरोप होत आहे. तर हक्काचं पाणी देता येत नसेल तर गावे कर्नाटकात विलीन करण्याचा सीमावर्ती गावांनी ठराव केला आहे. पाणी उशाशी असून पाणी देत नसल्याने कन्नड भाषिक हे पिण्याच्या पाण्याचे वांदे झाले आहेत. शेतकरी कुडलसंगम महादेव मंदिर येथे जमले होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागात दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पंचवीस गावे येतात. ही सर्व गावे भीमा नदीच्या काठी आहेत. सोलापूरची उजनीतून भीमा नदीत पिण्याच्या पाण्यासाठी आणि रब्बी हंगामासाठी आठ टी एम सी पाणी सोडले. मात्र सोरेगाव टाकलीपासून हत्तरसंग कुडाळ ते हिळीपर्यंत या गावात सध्या भीषण पाणी टंचाई आहे. या गावातील पाण्याची भीषण टंचाई आहे. जनावरांना चारा नाही, पाणी नाही, तरीही सरकार पाणी देत नाही. केवळ कन्नड भाषिक असल्याने पाणी सोडत नसल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. सोरेगाव टाकळीपर्यंत पाणी येतंय असाही आरोप त्यांनी केलाय.
केवळ हेतुपुरस्सर पाणी सोडलं जात नाही असं सगळ्या इथल्या भागातील शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि आमच्याकडनं पाणीपट्टी वसूल केलेलं आहे, आमच्याकडून प्रचंड प्रमाणात वसुली आहे, कर आहे, आम्ही टॅक्स भरतो आणि इथं साखर कारखाने आहेत, हे सगळं चालावं. आणि आमच्याकडं तुम्ही जर पाणी देणारच नसाल तर आम्हाला फॉर्म भरून घ्यायचं नव्हतं, पाणीपट्टी घ्यायची नव्हती. आणि केवळ शेतकरी उद्ध्वस्त व्हायला पाहिजे आणि कन्नड सरांच्या कन्नड भाषिक लोकांना वरती हा अन्याय होतोय. म्हणून आम्हाला आमचं म्हणणं असं आहे, एक पाणी द्या. पाणी जर द्यायचं महाराष्ट्र सरकारच्या हातून होत नसेल तर आम्हाला कुसूरपासून ते हिळीपर्यंत ह्या सर्व गावांना महा महाजन आयोगाप्रमाणे कर्नाटकात जाण्यासाठी परवानगी द्या. तशा प्रकारचा आमसभेत ठराव आम्ही करून देऊ आणि आम्हाला मुक्तता द्यावी महाराष्ट्र सरकारने, अशा प्रकारची आमची मागणी.
Wasim Attar, S B N Marathi, Solapur.